घेऊन जा, घेऊन जा, पकड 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 पकड, चावायचं नाही, पकड, जा पकड, जा घेऊन जा, जा घेऊन जा, जा घेऊन.
सगळी ओढीत घेऊन जा.
ये घेऊन ये. त्याका नाही ज- तोंडातच घेऊन जमत नाही.
मोठी आहे ती, झेपात कशी जड.
तोलत तोलत नाही रे काय तुला काय.
का आला ये.
इथे पकड, इथे पकड, इथे पकड. हा जा घेऊन जा, घेऊन जा, जा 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 घेऊन.
हा ये.
बघ घे बघ.
हळू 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 ये. हा ये.
टाकलं जाऊच ना.
रावान दे, येणार नाही ती. रावान दे ती. दे मी देते. हा इथे टाकूया, इथे टाकूया, इथे टाकूया, थांब.
आता परत एकदा आणलं हा. अरे वा, काम केलं गोल्डन तू.
मग
चल पुढे राव, पुढे राव, पुढे राव गोल्डन. जायला बंगला उठ.
काय गेलंय? आकडे राव, त्याच्यातच कसं राहत?
हा थांब, परत आणूया थांब. हा
तो आणू कशी वाईट परत.
इकडे ये.
गोल्डन काम करता नुसता खात नाही.
धर धर, हे धर, धर घेऊन धर, धर घेऊन धर, पकड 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 पकड, जाम जाम पकड.
हे बाय बाय बाय.
हा जा घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा.
त्याचं तोंड दुखत असं बेदाना.
काय दुखत दुखत नाही तो, धर. जा घेऊन जा, घेऊन जा, जा घेऊन जा, घेऊन जा.
त्याच्या तोंडात गवत होता काहीतरी.
हम्म थांब थोडा वेळ बघूया.
दमलो तो फिरान.
हम्म
<laughs> म्हातार होत मला ती एक नेलंय ती बस झाली बघ.
एक त्याला आवाज बदलला का?
हम्म झालं तर जमून दमलो तिकडे. तिकडे वर त्या डोंगरावर ऊन वाटत ना.
आवाज एकदा एकदा जरा बघ, जमता का बघ.
चंपे हो तस तिकडे नको जा, इकडेच ये तू. पाणी देऊ का तिकडे. हा
चल चल, हे कर, पाणी दे आणि नंतर
चल, डोळे बघ कसे झाले होते आता.
डोळे लाल होतं ते. जा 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 जा, चल चल.
चंप्या तू कोणाक बघतोस? चल वाट बंद झाली आहे. गोल्डन स्वीट गोल्डन गोल्डन
थांब थांब, इकडे इकडे आला बघ.
येता ये आता आणि धावत ये. कशा गेलं तिकडे?
हे पाणी आणू बॉटल. गोल्डनच्या पाय बघा, बाजू को गोल्डन डोळ्यात बेत तोंडात जात. घाम बघ किती इलो.
ऐकलं नाही.
हम्म काय बघा जवळ झाले, गरमी होता म्हणून. तर आता ना पूर्ण मळकट टाकलेला आहे आणि काय कळत नाही, म्हणजे पाऊस कधी येईल तो पण कळणार नाही असं आहे. गोल्डन आता परत गेला, आता त्याला थोडा वेळ बसवलेलं इथे फॅनच्या खाली, म्हटलं जरा शांत बस म्हणून, तर तो परत गेला तिकडे, गेला आतमध्ये, मेले आणि पळाला, गेला आता तिकडे कोपऱ्यात.
ऐकलं बघ गेला.
ए ते गोल्डन फेरे मारण्यापेक्षा हे काहीतरी हे पेंडी घेऊन यायची. तो वाट बंद आता.
बघ नंतर मग पोस्ट दिल्यानंतर तर हे इकडे इकडे तो पोपट गेला बघ.
नको
<laughs>
ओ तो नको त्याचं ह्या कर.
ए इकडे आण, इकडे आण, ये घेऊन ये, ये गोल्डन ये घेऊन ये, ये पडता ती तोंडात ना. हा ये, पाणी बिणी आणून द्यायचं सगळ्यांका. <laughs> तो बाटली बरं घेऊन येलो. चला आता. ते
चमका झाला.
गोल्डन लाख मारलाय त्या चंप्यात आवाज येईल ना. ती खाऊ का नाही देऊ का? ते बघ ते बघ ते बघ. हा बस, हळू हळू. अरे कसोच गेलो तो बघ. नंतर दमलाय पूर्ण, त्याच्यामुळे त्याला ना मी तिकडे आत आता हॉलमध्ये बसलाय जाऊन, तो फॅन लावून दिलाय त्याला, कारण तिथलं जे तिकडे तर कणकवलीमध्ये असतो ना त्याचं तो नॉर्मल असतो, तर नेहमीचं त्याचं रुटीन सारखं असतं. इथे आल्यावर ते सगळं त्याचं बदलतं. आणि आता का इकडे तिकडे फिरतो त्याच्यामुळे गरमी पण भरपूर होते ना, त्याच्यामुळे त्याला गप स्वतःच गेलाय तो आतमध्ये बसायला. मग त्याला फॅन लावला आणि आता बसलाय, आता चाललाय, आता उठलाय तो, वाट बघतो दरवाजा उघडते की नाही ते.
तर आता पावणे बारा झाले आहेत आणि आता पाऊस पण मध्ये मध्ये म्हणजे तिकडे आता ढग भरल्यासारखे झालेत, त्याच्यामुळे जेवढं शक्य होईल ना तेवढं आता भात कापून इकडे आणणार आहेत, का म्हणजे अंगणामध्ये टाकणार आहेत, नंतर काय लावता येईल, कारण की ही मशीन आहे भात जोडायची इकडे, त्याच्यामुळे भात जोडायचा प्रश्न नाही आहे, फक्त तो आणून फक्त कापून इकडे टाकायचा आहे. तर आता हे सगळेजण परत आता कापायला गेले आहेत भात आणि मी मला आता जेवण बनवायचं, त्याच्यामुळे मी आता तिकडे जाणार आहे. आणि पाऊस बघा या साईडला किती भरला आहे तो, आणि आता गार हवा पण सुटली, कधी येईल तर कळणार पण नाही. तर हा असा पाऊस असला ना की खूप गडबड असते भात कापणीची. जशी भात <laughs> लावणीची जशी असते ना, तरवा लावायचं असतं त्यावेळी जशी गडबड असते त्यावेळी भात कापणीच्या वेळी पण असतात. म्हणजे जिथपर्यंत पाऊस जात नाही ना, पूर्णपणे पाऊस जात नाही ना, तिथपर्यंत हे टेन्शन असतं. त्याच्यामुळे ते पटापट कापून घरात आणून टाकायचं. मग झोडता काय कधीही येतं, झोडता म्हणजे संध्याकाळी किंवा रात्री वगैरे पण झोडतो आम्ही, त्याच्यामुळे त्याचा प्रश्न नसतो, पण आणून टाकणं हे जास्त महत्त्वाचं असतं. आणि सुटी इथे आली, ही बघा गोल्डन इकडे आलास, दमलास ना, तर तरी मळवट आहे.